नमस्कार, माझं नाव विशाल रघुनाथ थोरात, राहणार जामगाव, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. हल्ली आता माझं शिक्षण चालू असतं, त्यामुळं शिक्षण आणि दुकान, त्यामुळं शेतीकडं बघायला एवढा टाईम नव्हता भेटत. पण मग आता असं ठरवलं का शिक्षण झालं आहे, लास्ट इयर होतं, मग आता शेतीकडे लक्ष देण्याचं ठरवलं. तर आता आम्ही आमच्या शेतात आहे का, आमचं 8 एकर शेती आहे. त्यातनं 6 एकर आम्ही मिरची आणि कलिंगड एक आंतरपीक घेतलं होतं, म्हणजे मिश्र पीक घेतलं होतं. आणि खाली जे 2 एकर आहे त्यात आम्ही गहू केला होता. आता सध्या ते त्यात काही नाही, पण इथं 6 एकरमध्ये कलिंगड निघलं आहे आता, मिरची आहे. आणि शेती करत असताना पाणी व्यवस्थापनामध्ये आम्हाला खूप प्रॉब्लेम येत होते. आधी आमचं ठिबक नव्हतं, आमचं ओपन इरिगेशन होतं. त्यानंतर आम्ही ठरवलं, एक मोठा भाऊ आणि वडील आम्ही तिघांनी मिळून ठरवलं का आम्हाला ठिबक करायचं. मग ठिबक केल्यानंतर आम्हाला पाणी व्यवस्थापनामध्ये आम्ही जर समजा पाणी व्यवस्थापन व्यवस्थित होत नव्हतं आमचं. समजा आता आम्हाला एक तास पाणी द्यायचं तर तिथं 1.5 तास पाणी जात होतं. कारण दिवसभर दुकानावर असायचो, माझं कॉलेज चालू असायचं, भाऊ दुकानावर असायचा आणि वडिलांचं शेतीकाम चालू असायचं, त्यामुळं रात्री अपरात्री उठावं लागायचं, ते जागणं होत नव्हतं. तर जिथं 1 तास पाणी द्यायचं तिथं 1.5 तास जात होते. किंवा मग कधी लाईट जाणे, आमच्या इकडं लाईटची खूप अडचण आहे. आमच्या इकडं जर समजा आता 2 शिफ्ट असतात, एक डे असते आणि एक नाईट असते. तर डेला 7 ते 3 असते, डेचं काय अडचण नाही, पण नाईटला आमची लाईट आहे ना 10 ते 6 आहे सकाळी, तर रात्री जागणं होत नव्हतं आमचं. त्यामुळं मग आम्ही असं ठरवलं का Automation करू. Automation करायचं ठरवल्यानंतर आम्ही मार्केटमध्ये खूप कंपन्यांची चौकशी केली. तर आम्हाला खूप अशा मोठमोठ्या कंपन्या आहे का ज्यांनी आम्हाला खूप असे परवडणार नाही असे कोटेशन दिले आम्हाला. जसं की आता एक XYZ एक कंपनी आहे, त्या कंपनीने आम्हाला 10 लाख रुपये कोटेशन दिलं होतं फक्त 6 एकरचं Automation करण्यासाठी. एक दुसरी कंपनी तिने आम्हाला 15 ते 16 लाख रुपये कोटेशन दिलं होतं. तर मग एवढं आपल्याला परवडण्यासारखं नव्हतं. मग आम्ही यूट्यूबवर रिसर्च केली थोडीशी. रिसर्च केल्यानंतर आम्हाला पहिले तर काय रिसर्चमध्ये काही सापडलं नाही. मग आम्ही ते ड्रॉप करण्याचं ठरवलं की बाबा आपण आता मॅन्युअलमध्येच चालू, Automation काय आपलं एवढं 10-12 लाख रुपये आपलं बजेट नाही, एवढं आपण गुंतवू शकत नाही, सध्या गुंतवणूक करू शकत नाही शेतीसाठी. मग त्यानंतर आम्ही भावानी, माझ्या मोठ्या भावानी यूट्यूबवर बघितलं. यूट्यूबवर Autofarm म्हणून कंपनी सापडली. मग त्यानंतर तो व्हिडिओ मला पाठवला, मी व्हिडिओ बघितला. त्यानंतर सरांना कॉल केला ऑटोफार्ममध्ये. कॉल केला असता त्यांचं आणि आमचं 2-3 दिवस डिस्कशन झालं. त्यांनी मला त्याबद्दल संपूर्ण माहिती दिली, कसं वर्क करतं, काय करतं, कुठपर्यंत कोटेशन जाईल असं. त्यानंतर मग त्यांचे व्हिजिट करायची ठरवली मी, कारण आमचं फर्स्ट टाईम असल्यामुळे आम्ही कुठल्याही शेतकऱ्याला कॉल केला नाही आणि आम्ही फक्त यूट्यूबवर बघून त्यांना कॉन्टॅक्ट केला. त्यामुळं आम्ही म्हटलं प्रत्यक्षात एकदा त्यांचे डिव्हाइस ते बघून घेऊ. मग त्यांना सांगितलं व्हिजिट मारा, तर त्यांनी व्हिजिट देण्यासाठी त्यांचे ते शुभम सर आले. शुभम सरांनी आम्हाला ते इक्विपमेंट दाखवले व सोलोनाइड वॉल दाखवला, त्यानंतर त्यांचा IoT hub दाखवला, ते कसं वर्क करतं ते आम्हाला पूर्ण समजून सांगितलं जागेवर येऊन, ते कसं इन्स्टॉलेशन होईल, काय होईल. आणि ते खूप अफोर्डेबल प्राईजमध्ये झालं आम्हाला. एक एकरी असं 10 ते 15 हजारात आम्हाला ते एकरी इन्स्टॉलेशन आमचं ते झालं. ते आता आम्ही केलं आहे ते इन्स्टॉलेशन. आणि ऑटोफार्मचे Automation बसवल्यानंतर त्याचे फायदे असे झाले की आम्हाला पाणी व्यवस्थापनामध्ये कुठलीही अडचण आली नाही. समजा आता जिथं आम्ही तुम्हाला पहिले जसं सांगितलं की 1 ते 1.5 तास पाणी जात होतं, तिथं जर आम्ही आता शेड्यूल टाकले, त्या ॲप त्यांच्या जे ॲप्लिकेशन आहे त्या ॲप्लिकेशनमध्ये सिस्टीम आहे, 1 तासाचं शेड्यूल टाकू शकता, तुम्हाला पाहिजे तसं शेड्यूल तुम्ही टाकू शकता, 10 मिनटं 15 मिनटं. आता आमचे 1.5-1.5 एकरचे 4 प्लॉट आहे, तर त्यात आम्ही 1.5-1.5 एकरचे 4 प्लॉटमध्ये 1-1 तास पाणी द्यायचं असल्यास आम्ही ज्यावेळेस मॅन्युअल करत होतो त्यावेळेस आम्हाला जाऊन आणि वॉल बंद करावं लागतं. Automation मध्ये असे फायदे झाले की आम्ही 1-1 तासाचे शेड्यूल टाकून दिल्यानंतर आम्ही आमच्या आमच्या कामात आम्ही व्यस्त असतो, तर इकडे त्यांचं त्यांचं काम चालू राहतं. समजा आता लाईटीचे प्रॉब्लेम आहे, लाईट आली गेली तर ते ॲटोमॅटिक पुढं शेड्यूल करतं तेवढा टाईम. समजा आता अर्धा तास लाईट गेली तुमची, 9ला मोटर चालू होणार होती तर 9:30ला झाली आणि तुमचा शेड्यूल 9 ते 10 होता, तर तुमचा तो शेड्यूल 9:30 ते 10:30 होईल, तोच अर्धा तास पुढे शेड्यूल होईल. आणि पाणी व्यवस्थापन व्यवस्थित झाल्यामुळं पिकही व्यवस्थित येतं. आणि त्यानंतर आमचं जे फर्टिलायझर सोडायचं ते इरिगेशन होतं, म्हणजे फर्टिलायझर आम्हाला सोडण्यात अशी अडचण येत होती का आम्ही जर समजा 50 लिटर फर्टिलायझर आम्हाला 1 नंबरच्या प्लॉटला सोडायचं आहे, तर ते आमचं 50 लिटर फर्टिलायझर तिथं सोडून कॉक बदलायला जाऊस तर एक 3-4 लिटर एक्स्ट्रा जात होतं. ते फर्टिलायझरचे व्यवस्थापन आमचं व्यवस्थित होत नव्हतं. याने काय झालं, आम्ही 50 लिटरचं फर्टिलायझर समजा 20 मिनटात आमचं जाणार आहे, आम्ही 20 मिनटं तिथं उभं राहून ते फर्टिलायझर सोडून देतो, त्यानंतर तो कॉक ॲटोमॅटिक चेंज होऊन जातो, आम्ही आमच्या आमच्या पुढच्या कामाला निघून जातो आमचं. आणि ही यंत्रणा वापरायला व लावायला खूप सोपी आहे. त्यांचं जे ॲप आहे ते ॲपही खूप युजर फ्रेंडली आहे, म्हणजे अगदी सामान्याच्या सामान्य शेतकऱ्याला ते वापरता येईल असं त्यांचं ॲप आहे. जसं की तुम्हाला आता सांगायचं झालं तर एखादा अशिक्षित जरी शेतकरी असला त्याला समजून जर सांगितलं आपण हे असं असं वर्क करतो तर ते इतकं युजर फ्रेंडली आहे का तो शेतकरी एक मिनटात शिकून जाईल, 1-2 मिनटात ते शिकून जाईल.
तर आता आपण पाहू ऑटोफार्मचं ॲप जे वापरायला सोपं आहे ते कसं काम करतं. सर, तुम्ही काय करताय ते थोडं समजून सांगा.
हे ऑटोफार्मचं त्यांचं ॲप्लिकेशन आहे. आता मला मी हे सध्या शेड्यूल टाकले, पण आता मला अजून एक शेड्यूल टाकायचं आहे. आता आपण 4 नंबरच्या प्लॉटमध्ये उभं आहोत, आपण 4 नंबरचा प्लॉट ऑन करू. तर इथं एक ऑप्शन आहे, प्लसचं साईन आहे, इथं क्लिक करायचं. त्यानंतर प्लॉट सिलेक्ट करायचा, 4 नंबरचा पंप सिलेक्ट करायचा. माझा कुठलाही पंप सध्या पंप सेन्स नसल्यामुळं, आणि स्टार्ट टाईम सिलेक्ट करायचा. आता समजा मला 10 वाजून 43 मिनिटांनी तो ऑन करायचा आहे. मी 10 वाजून 43 मिनिटांनी तो त्यात टाईम टाकल, एक 60 मिनटं मला चालवायचं म्हणजे 1 तास. इथं सिलेक्ट करायचं, सायक्लिकमध्ये करायचं, डेलीमध्ये करायचं का वन टाईममध्ये करायचं.
आता सायक्लिक म्हणजे काय सर नक्की?
तर सायक्लिकमध्ये आहे ना, समजा आता तुम्हाला जर असं एक हप्त्याच्या हिशोबाने नाही तर मग तुम्ही जर टाकलं 24 आवर्सनी चालू झालं पाहिजे, 24 घंटे टाकल्यानंतर ते 24 घंट्यांनी
बरं, मग आता समजा तुम्ही आठवडाभराचं शेड्यूल टाकलं तर ते आठवडाभर तसंच चालू राहील, तुम्हाला काही बघायची गरज नाही.
हां कंटिन्यू वर्क करत राहील ते, हां रिपीट होत राहील ते.
काही बघायची गरज नाही. म्हणजे समजा मी सोमवार ते रविवार रोज रात्री 12 ते 3 पंप चालू राहील आणि वॉल 1 चालू राहील असं ठेवलं तर ते तसंच चालू राहील कायम, तसंच चालू राहणार.
हो हो, तसंच सायक्लिकमध्ये टाकल्यावर ते तसंच चालू राहील.
बरं, आता वन टाइम करून आपण
वन टाईम करून सध्या आपण एक सबमिट करू.
सबमिट
सबमिट केल्यानंतर
केल्यानंतर तिकडे वॉल चालू झाला असेल त्या टाइमला.
हां 10:43ला आपण टाईम टाकला होता, 10:43ला 4 नंबरचा वॉल चालू झाला, इरिगेशनमध्ये आला.
हां, इथं चालू झालं. ओके, हो.
Automation ही येत्या काळाची गरज आहे आणि जर तुम्हाला हे करायचं असलं, जर म्हणण्यापेक्षा मी असं सजेस्ट करेल का तुम्ही कराच आहे, कारण हे खूप म्हणजे खूप सोपं आहे आणि अफोर्डेबल प्राईजमध्ये आहे. तर तुम्ही यांच्या टीमसोबत कॉन्टॅक्ट करा ऑटोफार्मच्या, ते तुम्हाला माहिती देतील. आणि जर आमच्या आसपासच्या शेतकऱ्यास कोणाला जर काही अडचण आली तर ते मला कॉन्टॅक्ट करू शकता, मी संपूर्ण माहिती देऊ शकतो त्याबद्दल. आणि ही यंत्रणा मी जर तुम्हाला बघायची असेल तर जामगावमध्ये माझी शेती आहे, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. कोणी येऊन मला कॉन्टॅक्ट करून बघू शकतं.
तर आता आपण बघू सरांचं शेत. सर, आम्हाला थोडंसं आपलं शेत दाखवा.
तर हे आपला हा 4 नंबरचा प्लॉट आहे. आपण सध्या इथं उभा आहे. इथं एक आपली विहीर आहे आणि एक विहीर तिकडं आहे. यात एक सोलारचा पंप आहे, एक 3 फेजचा, आणि त्या विहिरीत एक सोलार आणि एक 3 फेज पंप आहे. म्हणजे असे माझ्याकडं एक सोलार एक 3 फेज आणि एक सोलार एक 3 फेज, 2 सोलार आणि 2 3 फेजचे असे पंप आहे माझे.
आणि सर, हे किती एकरचं टोटल क्षेत्र आहे?
हे 6 एकरचं टोटल क्षेत्र आहे. त्यात आम्ही 1.5-1.5 एकरचे 4 प्लॉट केले आणि खाली जे 2 एकर आहे ते त्यात अजून Automation करायचे.
ओके. आणि आता ऑटोफार्मची जी यंत्रणा लावलेली आहे तर ती इथून किती लांब आहे, म्हणजे विहिरीपासून ती किती लांब असेल?
इथून साधारण ते एक 600 फुटाच्या अंतरावर आहे ऑटोफार्मची यंत्रणा.
600 फुटाच्या अंतरावर आहे.
हो.
आणि काही चालायला प्रॉब्लेम येतो, म्हणजे रेंज पकडत नाही किंवा काही असं?
नाही, रेंज नाही, रेंजची काहीच अडचण आजपर्यंत तर काहीच अडचण नाही आली आम्हाला.
बर
कुठूनही ऑपरेट करा, म्हणजे तुम्ही अगदी किती किती लांब राहा, काही अडचण नाही. आणि म्हणजे आजपर्यंत आम्हाला जे पण छोटे छोटे प्रॉब्लेम आले ते लगेच सॉल्व्ह होऊन गेले, त्याची काही अडचण नाही.
बर बर. आता पाणी नियोजनामध्ये तुम्हाला काय वाटते, पाणी नियोजन केल्यामुळे तुमच्या पिकाला फायदा झाला आहे नक्की काय वाटतंय? ऑटोफार्ममुळे तुमचा किती फायदा झालाय?
पाणी नियोजन केल्यामुळं पिकाला भरपूर फायदा झाला आहे. पाणी नियोजन केल्यामुळं पीकही व्यवस्थित आलं आणि जे ऑटो फार्ममुळे आमचा असा फायदा झाला की आम्हाला बाहेर राहून सगळे काम करता येते, कारण आमचं शेड्यूल खूप बिझी असतं. दुकान, कॉलेज आणि शेती बघायची म्हटल्यावर एवढं जमत नव्हतं. वडिलांना एकट्यांना एवढी शेती हँडल होत नाही, त्यामुळं एकदम सोयीस्कर झालं ऑटो फार्ममुळं.
चालेल सर, धन्यवाद.